महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पालघर जिल्ह्यात पाच उमेदवार उभे करून प्रस्थापित राजकीय वेठबिगारीतून जिल्हा स्वतंत्र करण्यासाठी बोईसर विधानसभेतून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार शैलेश भुतकडे निवडणूक लढवत आहेत. उमेदवार शैलेश भुतकडे यांच्यासमोर बोईसरमध्ये बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील, शिवसेना उबाठाचे विश्वास वळवी, जिजाऊचे नरेश धोडी, महायुतीचे विलास तरे असे दिग्गज उमेदवार उभे आहेत. मात्र अनेक वर्षांपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी यांच्यासह मनसे सैनिक स्थानिक भूमिपुत्रांसाठी रस्त्यावरची लढाई लढत आहेत. या निवडणुकीत निश्चितच मनसेला याचा फायदा होईल असे जिल्हाप्रमुख समीर मोरे यांनी सांगितले. बोईसरच्या शहरी आणि ग्रामीण भागामध्ये शैलेश भुतकडे यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असून एक वेळ राज ठाकरे यांच्या उमेदवाराला निवडून देऊया म्हणून सर्वत्र प्रचार सुरू आहे. तर प्रस्थापित राजकीय व्यवस्थेला धक्का देण्याचे काम पालघर बोईसर या ठिकाणी मनसेची निर्णायक मते पाहावयास मिळणार आहेत. बोईसर विधानसभा मतदारसंघातून शैलेश भुतकडे यांना मनसेकडून उमेदवारी मिळाली असून बोईसरमध्ये सध्या मनसेचे इंजिन जिल्ह्यातील महत्त्वाच्या प्रश्नांवर वेग धरू लागले. पालघर जिल्ह्यातील भूमिपुत्रांसोबत सातत्याने सर्वच रस्त्यांवरच्या लढाईत महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेहमीच भूमिपुत्रांसोबत राहिली आहे. त्यामुळे प्रस्थापित राजकीय वेठबिगारीतून सोडवण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सैनिक बोईसर विधानसभेत प्रचाराच्या रणधुमाळीत पाहावयास मिळत आहेत. वाढवण बंदर, मुरबे नांदगाव जेटी असे अनेक प्रकल्पांना विरोध करून भूमिपुत्रांसोबत मनसे नेहमी सोबत राहिली आहे. पालघरमधील बोरशेती गावातील आदिवासी गरीब कुटुंबातील शैलेश भुतकडे पदवीधर असून प्रगतशील शेतकरी आहेत. जाणून घेऊया मनसे उमेदवार शैलेश भुतकडे यांची प्रतिक्रिया.
देणारा एकमेव राजकीय पक्ष असेल तो महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. आपल्या बोईसर विधानसभेमध्ये अनेक असे प्रश्न आहेत. स्थानिक भूमिपुत्रांचा नोकऱ्यांचा विषय आहे, आरोग्याचा विषय आहे, साध्या डिलिव्हरीसाठी महिलांना महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी ब्लू प्रिंट जनतेसमोर ठेवून शाश्वत विकासाची हमी देणारा एकमेव राजकीय पक्ष असेल तो महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. आपल्या बोईसर विधानसभेमध्ये अनेक असे प्रश्न आहेत. स्थानिक भूमिपुत्रांचा नोकऱ्यांचा विषय आहे, आरोग्याचा विषय आहे, साध्या डिलिव्हरीसाठी महिलांना गुजरातमध्ये घेऊन जावं लागत आहे. तसेच एम I D सीमध्ये प्रदूषणाचा विषय आहे. तसंच आपल्या इथून बुलेट ट्रेन जात आहे, त्यांना मोबदला मिळाला नाही अजून, तो विषय आहे.
अनेक प्रश्न आहेत माझ्यासमोर, माझ्या समवेत धीरज आहेत. धीरज, नेमक्या भूमिकेतून आपण ही निर्णय कशी लढाई लढत आहोत, नेमक्या काय काय समस्या आत्तापर्यंत नवनिर्माण सेना जो भूमिपुत्रांसाठी लढा देत आहे त्यामधले आत्ताचे उमेदवार आपण पाच जिल्ह्यात उभे केले आहेत, त्यापैकी हा बोईसर विधानसभेमध्ये काय नेमके मुद्दे आहेत आणि काय तुम्ही मांडणार आहेत?
नमस्कार. वास्तविकता महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष असा आहे, हा स्थानिक भूमिपुत्रांच्या लढ्यासाठी एक अग्रेसर असा पक्ष आहे.
मी बोईसर विधानसभात नाही, पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये आमचे पाच सीट आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये अनेक समस्या आहेत. बुलेट ट्रेन असेल, मुंबई वडोदरा एक्सप्रेस हायवे असेल, या एम I D सीमध्ये स्थानिकांना रोजगाराचा विषय असेल, त्याच जोडीला आमच्या छाताडावरती आणलेला हा वाढवण बंदर आहे. त्या वाढवण बंदरामध्ये स्थानिक लोकांना रोजगार मिळेल की नाही याची शाश्वती अजून आम्हाला नाही. त्याच जोडीला मुरबा या ठिकाणी आमच्या नांदगावला असलेली जेटी आम्ही रद्द करवली. आम्ही एन जी टी दिल्ली या ठिकाणी लढा दिला. शासनाने आता ते मुरब्याला आणलेलं आहे. आम्ही त्या पोर्टला देखील कडाडून विरोध करू आणि ते पोर्ट आम्ही होऊ देणार नाही. त्याच जोडीला वाढवण बंदराच्या ठिकाणी जी माझी गावं आहेत, वरोड, वाढवण, अवसार, बिसार, त्या ठिकाणच्या स्थानिक भूमिपुत्राला कुठलाही अन्याय होणार नाही ह्यासाठी आम्ही सदैव त्यांच्यासोबत असू.
आपल्यासमोर आव्हान मोठे आहेत, म्हणजे एका बाजूला महायुती आहे, दुसऱ्या महाआघाडी आहे, कसा सामना असणार आहे?
बघा, आम्हाला माहिती आहे की यावेळेला सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं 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 हिंदुत्व, त्यांनी जो महाराष्ट्रासमोर जो विकास आराखडा सांग आणि साहेबांनी जे केलं, आम्ही हे करू, आम्ही काही करणार, आम्ही हे करू, आम्हाला हे करायचं आहे, हे त्यांनी सर्वांसमोर मांडलेलं आहे. आम्हाला या किनारपट्टी असो की पालघर जिल्ह्यातील जनतेला आम्ही आवाहन करतो की कोणाच्याही भूलथापांना बळी पडू नका. त्यांनी दिलेले पैसे हे तुमचेच आहेत, घ्या, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला, रेल्वे इंजिनला प्रचंड मताने विजयी करा.
परवाच्या दिवशी मुख्यमंत्री आले, उद्या उद्धव बाळासाहेब ठाकरे येणार आहेत, त्यामुळे तुमच्या मतदानावर काय वेगळा परिणाम पडू शकतो का?
काहीही फरक पडणार नाही. अडीच वर्ष त्यांची सरकार होती, त्यावेळेला सन्माननीय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. त्याच उद्धव ठाकरेंनी राजारूप बारसूला पंतप्रधानांना पत्र लिहून सांगितलेलं आहे की तेरा हजार एकर जागा तिथे नापीक आहे, ती तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच प्रकल्पाला हेच उद्धव ठाकरे आता विरोध करतायत. आताच वाढवण बंदराला त्यावेळी मुख्यमंत्री असताना इकडची जी समिती त्यांच्याकडे गेली होती आणि त्या समितीला त्यांनी सांगितलं, आता बाबा मी काय करू शकत नाही, हा आता केंद्राचा विषय आहे, मी आता मुख्यमंत्री असताना मग काही करू शकत नाही. मग मला या सामान्य जनतेला तेच सांगायचं आहे, हे तुम्हाला फसवत आहेत. जो माणूस मुख्यमंत्री असताना मी तुमचं काही करू शकत नाही, मी तुम्हाला मदत करू शकत नाही असं सांगतो, तो आता मुख्यमंत्री नाही आहे, हा तुमची दिशाभूल करतोय. आता तुम्हाला फक्त एकच पर्याय आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, जो रस्त्यावरती येऊन तुमच्यासाठी लढा देईल.
तुमची काय सभा वगैरे काय होणार आहेत का? राज ठाकरे वगैरे येणार आहेत?
आम्हाला आम्हाला सभेची गरज नाही. आम्ही सर्वांच्या घरोघरी पोचतोय, सर्वांना आम्ही विषय समजून सांगतोय, लोक आमच्यापर्यंत पोचलेली आहेत आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की या पालघरमध्ये आमचा विजय निश्चित आहे.